नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण घातांकावर आधारित असलेला प्रश्न बघणार आहोत. तर प्रश्न असा आहे, जर 2चा चौथा घातांक गुणिले 8चा तिसरा घातांक बरोबर 16चा एक्स घातांक, तर एक्स ची किंमत काय असेल? तर मुलांनो, अशा प्रकारचा प्रश्न जर आपल्याला सोडवायचा असेल तर घातांकाचे नियम कसे वापरायचे ते आपण पाहूया. मुलांनो, सुरुवातीला पहा, आता 2चा चौथा घात आहे, त्यानंतर बाकीच्या दोन्ही ज्या संख्या आहेत, एक 8चा तिसरा घात दिलाय आणि एक 16चा एक्सवा घातांक दिलाय. तर मुलांनो, अशा वेळेस काय करायचं असतं, सगळ्या संख्यांचा जो पाया असतो तो समान करून घ्यायचा असतो. शक्यतो त्या दिलेल्या संख्या सर्वांचा पाया काय असतो, समान मध्ये करायचा असतो. तर मग आपण काय करणार, तर 8 जो आहे तर गुणिले मध्ये अगोदर लिहिलं मी, 8 म्हणजे मुलांनो 2चा कितवा घातांक असतो, तिसरा घातांक. 2चा जर 3 वेळा गुणाकार केला तर किती येतो, 8 येतो. आणि 8च्या डोक्यावर ऑलरेडी 3 आहे मुलांनो पहिला, म्हणून या 8चं रूपांतर आपण कशामध्ये केलेलं आहे, 2च्या तिसऱ्या घातामध्ये, आणि डोक्यावरचा जो तिसरा घात आहे तो जसे तसा देऊन टाका, बरोबर. आता मुलांनो 16 म्हणजे 2च्या कितवा घातांकामध्ये आहे ते आपल्याला माहिती पाहिजे. तर 16 म्हणजे मुलांनो 2चा कितवा घातांक असतो, चौथा घातांक असतो. आणि 16च्या डोक्यावर x होतं म्हणून 2चा चौथा घातांक म्हणजे 16 आहे, आणि त्याच्या डोक्यावर आपल्याला काय द्यायचंय, x द्यायचंय. म्हणजे अगोदर काय करायचंय, घातांकित रूपामध्ये 2च्या ते आपल्याला करून घ्यायचंय. तर मुलांनो मग पहा, आता 2चा चौथा घातांक गुणिले 2चा तिसरा आणि त्याच्या डोक्यावर तिसरा घातांक आहे, म्हणजे आपण घातांकाचे नियम पाहिलेले आहेत. जर घातांकाला घातांक असेल तर त्यांचा गुणाकार केला जातो, म्हणून 2चा 3 त्रिक झाला मुलांनो 9, म्हणजे ह्या दोघांचा आपण काय केलेला आहे, गुणाकार केलेला आहे, बरोबर. 2च्या डोक्यावर मुलांनो 4 आणि x यांचा गुणाकार करा, 4 गुणिले x मुलांनो किती होतोय, 4x होतोय. मग मुलांनो आपण घातांकाचा एक पहिला नियम पाहिलेला आहे गुणाकाराचा, जर दोघांचा पाया समान असेल तर तो पाया एकदाच घ्या आणि घातांकाची काय करायची असते, बेरीज करायची असते. 4 आणि 9 याची बेरीज मुलांनो किती येते, 13 येते, आणि बरोबर 2चा कितवा घातांक आहे, 4x घातांक तयार झालेला आहे. तर मुलांनो आता दोन्ही बाजूला यांचा पाया समान आहे, पाया समान असेल तर तो काय करा, कट करा आणि घातांक बरोबर घातांक लिहा, म्हणजे 13 बरोबर किती मिळालं मुलांना आपल्याला, 4x मिळालंय. आपल्याला x ची किंमत काढायची म्हणून 4 हा x ला गुणिले आहे, तो इकडे आल्यानंतर 13 ला काय होणार आहे मुलांनो, भागिले होईल, बरोबर x, म्हणजे याचा अर्थ x ची किंमत आपल्याला किती मिळालेली आहे, 13/4. अशा प्रकारे हे उदाहरण आपल्याला काय करायचंय, सोडवायचंय. धन्यवाद.